हे गाणं सोमनाथ सूर्यवंशी व लढलेल्या प्रत्येक भीमसैनिकासाठी.
जीव आम्ही दिले जीव देतच राहणार बापाच्या नावासाठी, बापाच्या नावासाठी.
जीव आम्ही दिले जीव देतच राहणार बापाच्या नावासाठी, बापाच्या नावासाठी. जीव आम्ही दिले जीव देतच राहणार बापाच्या नावासाठी, बापाच्या नावासाठी. तुम्ही एक मारा हजारो सोमनाथ येतच राहणार बापाच्या नावासाठी, बापाच्या नावासाठी. संविधान आमच्या देवस्थानी, ज्यात विचार समावले बापाचे त्यात बाप पाहतो आम्ही. बापाच्या अपमानावर गप नाही बसणार शूर बापाची शूर लेकर मी. परभणीत घडली घटना का महाराष्ट्र पेटून उठला. माया बहिणी आल्या रस्त्यावर सारा समाज लढला. किती केले बंद तुम्ही किती काठ्या तोडल्या तरी खचलो नाही. जीव देत आलो जीव आम्ही देतच राहणार बापाच्या नावासाठी, बापाच्या नावासाठी. जीव आम्ही दिले जीव देतच राहणार बापाच्या नावासाठी, बापाच्या नावासाठी. जीव आम्ही दिले जीव देतच राहणार बापाच्या नावासाठी, बापाच्या नावासाठी. संविधानावर देश चालतो जो जगातली सर्वात मोठी लोकशाही. अशी एक एक घटना घडवून संविधान वाईट आहे हे साबित होणार नाही. पाच मुद्द्यानंतर सहावा मुद्दा तुमचा, घटना बदलून देशाची राख करणार तुम्ही. मरणार पण आधुनिक गुलाम नाही होणार आम्ही. सळसळलं रक्त जेव्हा पाहिला लढत्या माया बहिणी आम्ही. रात्री झोप नाही आली भावाच्या हातातल्या बेड्या आणि अंगावरचे वन पाहुनी. आता तर समजलं आम्हाला, पुढे तुम्ही पाहतच राहणार. जीव दिले आम्ही जीव आम्ही देतच राहणार बापाच्या नावासाठी, बापाच्या नावासाठी. बापाचं नाव आमच्या सूर्यवाणी. या घटनेत हातात काठी घेऊन पाहिला राक्षस मी. आज फायदा घेतो हर कोणी. जेव्हा येते स्वतःवर तेव्हा म्हणतात छाती ठोकुनी. स्वतंत्र भारताचे स्वतंत्र नागरिक आम्ही, आणि त्या स्वतंत्राच्या पुस्तकाची विटंबना करता तुम्ही. अरे लाज वाटू द्या, सोडा जाती भेद, आता तरी एक होऊया. कोपनच खाऊन पण आम्ही स्वाभिमान जागा ठेवला. या या राजकारण्यांना बळी जाणार नाही ही शपथ घेऊया. आणि येईल वेळ तेव्हा आम्ही जीव देत आलोय, जीव आम्ही देतच राहणार बापाच्या नावासाठी, बापाच्या नावासाठी. जीव आम्ही दिले जीव देतच राहणार बापाच्या नावासाठी, बापाच्या नावासाठी. जीव आम्ही दिले जीव देतच राहणार बापाच्या नावासाठी, बापाच्या नावासाठी. तुम्ही एक मारा हजारो सोमनाथ येतच राहणार बापाच्या नावासाठी, बापाच्या नावासाठी. परभणी प्रकरणाचा व मनुवादी सरकारचा जाहीर निषेध. जय भीम, जय संविधान.